नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
भाजप नेते प्रणव परिचारकयांनाजिल्हाध्यक्ष करण्यासाठी छोट्या कार्यकर्त्यांनी एकोणीस किलोमीटर चालत जाऊन विठुरायाला साकडं घातलेलं आहे. आवे तालुका पंढरपूर येथील छोट्या कार्यकर्ता अप्पा नाईक नवरे यांनी आपल्या नेत्याला भाजप जिल्हा अध्यक्षपद मिळावं यासाठी एकोणीस किलोमीटरहून अनवाणी चालत येऊन विठुरायाला साकडं घातलं आहे.
मी आप्पा तानाजी नाईक नवरे, राहणार आवे. तर मी सकाळी पहाटे पाच वाजता निघालो पंढरपूरला, एकोणीस किलोमीटर अंतरावर गाव असताना. तर आमच्या विठुरायाला एकच साकडं घालतोय, आमचे नेते पूर्ण मालक परिचारक साहेबला भाजपचे जिल्हाध्यक्ष पद लवकरात लवकर मिळावे, हीच आमच्या विठुरायाला प्रार्थना करतो.
किती किलोमीटरवरून चालत आला?
एकोणीस किलोमीटरवरून चालत आलेलो आहे.
किती वाजता निघाला?
सकाळी पाच वाजता निघालो होतो.
काय मागणी आहे तुमची?
जिल्हाध्यक्ष पद फक्त मिळावे पूर्ण मालकाला भाजप.